आपलं नाव काय?
माझं नाव श्री संदीप आबा पाटील, मुक्काम पोस्ट जुवार्डी, तालुका भडगाव, जिल्हा जळगाव.
आपल्याकडे एकूण किती क्षेत्र आहे जमीन?
माझ्याकडे 24 बिघे क्षेत्र आहे.
24 बिघे.
हो.
तर काय, कसं काय नफा तोटा यंदाचं काय वाटतं?
यंदाचा अतिवृष्टीमुळे नफा तोटाचा गणित बरोबर आहे. आसमानी संकट आणि सुलतानी संकटामुळे कोलमडलेलं आहे.
हां हां.
अतिवृष्टीत नुकसान भरपाई झालेली नाही पूर्ण.
नुकसान भरपाई
आलेली नाही पूर्ण.
नाही आलेली.
नाही आली.
हां हां, पूर्ण आलेलं नाही.
पूर्ण आलेली नाही.
हां.
माझ्याकडे सामायिक खाते आहेत.
हां.
एकच सेपरेट खात्यावर झालेली आहे. सामायिक खात्यांचं चालू आहे. डॉक्युमेंट दिलेले आहे. मी जवळ माझ्या क्षेत्रात परिपूर्ण कपाशी लावलेली आहे. 15 ऑगस्टपर्यंत कपाशी परिस्थिती चांगली होती.
हां हां.
त्याच्यानंतर 16 ऑगस्टला पावसाचं आगमन झालं. 16, 17, 18, 19, 20, 4 ते 5 दिवस चांगल्या परिस्थितीत पाऊस आला. त्याच्यानंतर पीक परिस्थिती सुधारली. 27 ऑगस्टला वापस पावसाचं आगमन झालं.
हां हां.
27 ऑगस्ट ते 7 सप्टेंबरपर्यंत पावसाचं आगमन चालूच राहिलं.
हां हां.
त्याच्यातही परिस्थिती खूप चांगली होती, कारण की पिकांना पुरेसं पाणी मिळालं. त्यानंतर 3 ते 4 दिवस उघडीप मिळाल्यानंतर 11, 12, 13, 14 सप्टेंबरला पाऊस आला अजून. त्याच्यात जवळजवळ 50% उत्पन्न गेलं. राहिलं सायला अजून 27, 28 सप्टेंबरला अतिवृष्टी झाली. त्याच्यात परिपूर्ण पीक गेलं. कपाशीची नासधूस झाली. कैऱ्या सडल्या. त्यानंतर अजून जे हातात आहे ते सुस्थिती यायला पाहिजे. वरुणराजाकडे बऱ्याच शेतकऱ्यांनी कृपा केली, पण त्यानंतर वापस दिवाळीत आगमन झालं. जे राहिलं, ज्या सुस्थितीत माल होता येणारा, तो चांगल्या प्रकारे आला नाही. त्यामुळे शेतकऱ्यावर वरुणराजाची वक्रदृष्टी आहे. त्याच्यानंतर आसमानी संकट पण तसंच आहे. त्याच्यानंतर सुलतानी संकट, बाजारभाव देत नाही. 4000 प्रमाणे मिळाला ओल्या मालाला भाव, तर त्याच्यात एकही रुपया राहत नाही. त्यानंतर 6000 रुपये मिळाला, तर जेमतेम मजुरी आणि खर्च स्वतःची राबणे एवढंच निघतं. जर 8000पर्यंत मिळाला, एकरी क्विंटली 1500 ते 2000 रुपये राहतील शेतकऱ्याकडे, एवढी सरकारकडे माझी मागणी आहे.
8000 रुपये राहिला तर परवडेल.
हा.
6000 रुपये राहिला तर?
नाही परवडणार सर.
नाही परवडणार. बरं, ही तुमच्याकडे हे क्षेत्र काळी जमीन आहे का थोडीशी खडकाळ वगैरे आहे?
खडकाळ मुरमाड जमीन आहे आमच्याकडे, त्यामुळे.
म्हणजे मला असं वाटतं की खडकाळ मुरमाळ आहे, त्याच्यामुळे थोडीफार वाचली तुमची.
हो.
बरोबर?
बरोबर.
मग ज्यांची काळी कसदार जमीन असेल,
त्यांची तर पूर्ण नादुरुस्ती झाली शेतात.
त्यांची याच्यापेक्षा भीषण
पीक परिस्थिती एकदम भीषण अवघड झाली होती त्यांची.
हां.
हो.
पीक परिस्थिती एकदम भीषण आणि अवघड परिस्थिती झाली होती. त्यांना तर आजपर्यंत वापसा पण नाही आहे. नंतरच्या पावसामुळे दिवाळीच्या पिरियडमध्ये जो हा 5-6 दिवस पडला त्यामुळे वापसा तर झालाच नाही. त्याच्यानंतर माल परिपूर्ण खराब झाला, कोंब फुटले काही ठिकाणी कणकीला, बोंडांना.
म्हणजे तुमची 24 बिघे जमीन आहे.
तर त्याच्यातून जर 8,000 रुपये मिळालाच तर क्विंटली कापसाच्या 1 क्विंटल मागे 1,500 ते 1,000 रुपये, 1,500 ते 1,000 रुपये राहू शकता.
राहू शकतात.
जर 6,000 मिळाला तर शेतीचा खर्च वगैरे उत्पन्न वजा बरोबर, म्हणजे आमची मी, बायको, मुलं बाळं, आई सगळे राबतो तिथंच बरोबर होईल गणित.
बरोबर.
त्यामुळे 24 बिघ्यामधनं सुद्धा जर का उत्पन्न मिळू शकत नसेल तर शेतकरी जगणार कसा?
हां, ते पण तुमची खडकाळ मुरमाड आहे म्हणून ही परिस्थिती बरी बरी आहे.
ती आहे. बरी आहे.
म्हणजे काळी कसदार जमीनपेक्षा हां म्हणजे कमी हाल आहेत.
खालच्या दरा
हां, पण ज्यांची काळी कसदार आहे त्याचं तर त्याला किती रुपये भाव मिळाल्यावर त्याला परवडेल?
हो त्याला तर कमीत कमी 10,000 रुपये मिळायला पाहिजे.
<laughs>
कमीत कमी 10,000 रुपये, जास्तीत जास्त जाऊ द्या, कमीत कमी.
तर तो तर
कारण की त्याला थैलीला आणि एकरीला 5च क्विंटल, थैलीला 2च क्विंटल, 3च क्विंटल मिळू शकतो.
आणि त्याच्या काळ्या कसदार जमिनीत पावसाचं मोठं नुकसान झालं.
कापसाचा उतारा. हो.
बरोबर.
काळ्या कसदार जमिनीत त्याला एकरी 5 क्विंटल आणि थैलीला जर बॅगेला जर विचार केला तर 2 किंवा 2.5 क्विंटल एवढाच उतारा मिळू शकतो त्या जमिनीतनं.
बरोबर बरोबर. तुम्ही तुमची जमीन आहे का?
नाही, मी महिने नाही.
असं का?
पण ते स्वतः राबता घरासारखं.
घरासारखं राबून बी सामनेवाल्याला काही परवडत तर नाहीच.
म्हणजे तुमच्या मालकांना?
मालकांना काही येत नाही, काही नाही भेटत नाही ना काही. भरपूर पैसा वगैरे टाकतात ते, पण मग तेवढं येत नाही.
मग यंदा मालक नफ्यात आहेत का तोट्यात आहेत?
तोट्यातच येत मालक, टाकलेले बी निघाव नाही. टाकलेले पैसे काढणं बी भरपूर अवघड काम झालं आता, सगळं पाण्यात गेलं बाकी.
हां, गाव कोणतं सांगितलं?
जुवार्डी.
जुवार्डी.
पूर्ण मुक्काम पोस्ट.
मुक्काम पोस्ट जुवार्डी, तालुका भडगाव, जिल्हा जळगाव, जुवार्डी गावाचं.